पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात भारताचा सर्वांगीण विकास केलाय. त्यामुळे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान करतोय ही भावना मनात ठेवा. देशाचं स्थान जगात अव्वल आणि अग्रेसर होण्यासाठी मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करूया, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलंय. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आयोजित गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आयोजित गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं गेल्याचं सांगितलं. वर्षभरापूर्वी दारिद्र्य रेषेखालील 25 कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वर आली आहे. 4 कोटी 10 लाख लोकांना पक्कं घर दिलंय. 10 कोटी महिलांना उज्ज्वला गॅस कनेक्शन दिलंय. 12 कोटी घरांमध्ये शौचालयं दिली. 80 कोटी जनतेला मोफत धान्य दिलं. कागल, चंदगड आणि राधानगरी भुदरगडमध्ये आम्ही सर्वच गट एकत्र आहोत. आपण साऱ्यांनी एकत्र येऊन चांगलं काम केलं तर संजय मंडलिक नक्की विजयी होतील, असं नामदार मुश्रीफ म्हणाले. यावेळी गुंडू पाटील, महेश सलवादे, नरेंद्र भद्रापूर, सिद्धार्थ बन्ने, उदय जोशी, रमेश इंगणे, किरण कदम यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बसवराज खणगावे, सतीश पाटील, प्रकाश पताडे, विठ्ठल भमाणगोळ, उदय पाटील, किशोर हंजी, अरुण बेलकर, हरुण सय्यद, अशोक शिंदे, रमेश पाटील, शर्मिली मालणकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.